नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. मी राहुल इनकर.
अच्छा, बरं बरं. आपल्याला कशाचा त्रास होता सर?
मला मूळव्याधीचा त्रास 2007 पासून होता.
बरं बरं. अगोदर
2007च्या नंतर काही खाजगी औषधं केले, काही ॲलोपॅथी घेतली, पण तात्पुरता रिलॅक्स मिळत होता.
हां हां. बरं.
आणि त्याच्यानंतर मग थोडासा म्हणजे संडासच्या गुदद्वाराजवळ असा कोंबही येत होता आत.
कोंब पण येत होता.
हां.
किती कोंब होते सर?
आणि कोंब येऊन बाजूचा जो भाग आहे अर्धा, हा त्याला सूज होती आणि त्याच्यातून पाणी येत होतं.
हां हां. अर्धा भाग सूज होती का? पाणी म्हणजे साधं पाणी येत होतं का चिकट पाणी जास्त?
चिकट पाणी येत होतं.
चिकट पाणी येत होतं.
हं.
बरं. तुम्हाला सर माझ्या औषधाबद्दल म्हणजे कधीपासून कळालं?
तुमचं औषध घेतलं तर तिसऱ्या दिवशी मला फरक म्हणजे जाणवला. त्याच्या तिसऱ्या दिवशी माझं 20% फरक मला पडला.
अच्छा.
म्हणजे जी सूज आहे ही कमी कमी होऊ लागली.
बरं. हां हां. अच्छा अच्छा.
पाणी जे चिकट पाणी येत होतं तेही कमी झालं.
हां. मी औषध देतो हे तुम्हाला कोणाकडनं कळालं होतं?
मी Facebookवरच पाहिलं होतं.
फेसबुकवरतीच बघितलं. बरं, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात?
Facebookवर बघितलं ना. मी तसा प्रॉपर बीड जिल्ह्यातला.
बरं.
बीड जिल्ह्यातलं एक खेड आहे खोकरमोह, शिरूर तालुका.
हां हां.
आणि इथं मुलगा असल्यामुळे इथं माझं नेहमीचं येणं जाणं असतं.
अच्छा अच्छा.
आणि त्या अनुषंगाने मग तुमचं Facebookवर पाहिलं लाईव्ह, मग मी इथं आलो.
हां हां. तुम्ही स्वतः इथे येऊन औषध घेऊन गेलात.
औषध घेऊन गेलो.
बरं. किती दिवसामध्ये सर तुम्हाला आराम वाटला?
मला 5व्या दिवशी तर जवळजवळ 50% पेक्षा जास्त आराम मिळाला.
पाचव्या दिवशी.
हं.
आता किती दिवस झाले सर औषध घेऊन?
आता औषध घेऊन साधारणतः 3 हप्ते झाले मला.
3 हप्ते झाले.
हं.
आपला दुसरा डोस चालू झाला का?
दुसरा डोस पूर्ण तोही संपला.
पूर्ण तोही संपला.
तोही संपला. 15.
आता किती आराम वाटतोय?
आता मला 90% पेक्षा जास्त आराम मिळतो.
अच्छा. ते पाणी वगैरे येत होतं ते आता अच्छा न कळत येत.
पाणी कमी झालं, नकळत येतं. हं.
पोटाचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला का?
तो सॉल्व्ह झाला.
बरोबर. आता तुम्हाला औषधाबद्दल काय वाटतं? म्हणजे एक जे विश्वासानं आम्ही तुम्हाला औषध देतोय.
औषध जरूर इतरांनी त्याचा वापर करावा. तुमचं जी औषध आहे ते अगदी योग्य औषध आहे.
हां हां.
त्याने निश्चितच इतरांनासुद्धा त्याचा फरक पडू शकेल.
हं, हं. हं, हं.
आणि तुमचं जे औषध आहे हे वेळोवेळी लोकांनी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं.
म्हणजे एक खात्री आहे की म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला औषध देतो या त्रासातून मुक्त करू शकतो किंवा पूर्णपणे बरं करू शकतो.
आज बिलकुल खात्री आहे. हां, बिलकुल, बिलकुल, बिलकुल. एकदम, एकदम.
बरं, आज तुमचं इथे येण्यामागचं कारण काय होतं?
आज मंडळीची वातदोष असल्यामुळं तेही तुमच्याकडून माहिती मिळाली म्हणून आम्ही दोघंही आलो.
अच्छा
तर मला ती भावनाही तुमच्याबरोबर व्यक्त करायची होती की बाबा मला 2007 पासून
अच्छा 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 अच्छा. 2007 पासून जो आजार होता तो आता
जो आजार होतो माझा जवळजवळ 90% पेक्षाही कमी झाला.
अच्छा अच्छा. आता म्हणजे तुम्ही ताईला घेऊन आलात, त्यांचा काय प्रॉब्लेम होता?
हां. त्यांचा आता सांधेदुखी आहे, चालता येत नाही, चालायचा प्रॉब्लेम आहे तिथं.
बरं बरं. आता आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये आहोत.
त्याच्यामुळं आता
इथे म्हणजे असं काही फेक न्यूज टाईप असं काही नाही. त्यांनी सर्वांनी फीडबॅक दिला सरांनी आपल्याला की रिझल्ट त्यांना 90-95% आलेला आहे.
हं.
तेही 15 दिवसामध्ये पूर्ण डोस त्यांचा दोन्ही डोस कंप्लीट झालेत. त्या विश्वासानं सर तुम्ही इथं आलेत, बरोबर?
बिलकुल, हो. हं.
ते त्यांच्या मिसेसला घेऊन आलेत आणि त्यांचा प्रॉब्लेम सांधेवातीचा आणि गुडघेदुखीचा आहे.
हं.
त्यांचा आजार आपण आता लाईव्ह व्हिडिओ आहे, एक 7 ते 8 दिवसानंतर आपण त्यांचाही फीडबॅक घेणार आहोत. आता त्यांचा जो त्रास आहे तो कमीत कमी 50 ते 60% आराम त्यांना वाटेल 6 ते 7 दिवसामध्ये. कसलाही प्रॉब्लेम असला म्हणजे प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होईल. तुम्हाला औषधाबद्दल काय वाटतं सर? नक्कीच.
अगदी तुमचं औषध परिणामकारक आहे आणि असंच लोकांनाही त्या औषधाचा जास्तीत जास्त त्यांनी वापर करून तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे रोगमुक्त कसं होईल हे अगदी तुमच्याकडून व्हावं.
धन्यवाद, धन्यवाद. अच्छा अच्छा, धन्यवाद, धन्यवाद सर. आपण दिलेला फीडबॅक नक्कीच आमच्या धन्वंतरी आयुर्वेदासाठी एक खात्रीशीर ठरेल, हेच आम्ही अपेक्षा बाळगतो.